मित्रांनो, सध्या मुंबईत मराठा बांधवांची आंदोलन चालू आहे. त्यांच्या खाणं, पाणी आणि संपूर्ण शौचालय या सर्व सोयी सुविधा बंद करण्याचं काम कोणी केलंय? अखेर नाव आलंय समोर. बघूया व्हिडिओ नेमकं कोण आहे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बघूया. मित्रांनो, पानिपतच्या युद्धामध्ये मराठे गूळ आणि खोबरे खाऊन लढले. आज मुंबईमध्ये मराठे चटणी भाकरी खाऊन लढत आहेत. बसायला जागा नाही, पावसाचं थैमान, झोपायला जागा नाही, हॉटेल्स खाऊ गल्ली बंद आहे, नाश्ता बंद आहे, पाण्याची दुकानं बंद आहेत. मुंबईत कुणाच्या सांगण्यावर हे सगळं घडतंय हे आता आपण पाहणार आहोत. मराठा बां मराठा बांधवांचा प्रचंड रोष आणि सं- संताप सध्या सगळीकडेच बघायला मिळतोय. एकीकडे मराठी भर रस्त्यात आंघोळ करतायत, भर रस्त्यात जेवण बनवतायत, स्टेशनवरती झोपायला जागा नाहीये, सगळीकडे अतिशय अवस्था वाईट असून हे सगळं करण्यापलीकडे कोण आदेश देत आहे? मुंबई पालिकेची सोय नाही इतकंच काय, लालबागचा राजा यांनी आपलं अन्नक्षेत्र बंद केले. तीन दिवस अगोदरच मुंबईमध्ये लालबागच्या राजाच्या मंडळाने आपलं अन्नक्षेत्र पुन्हा सुरू करतोय अशी घोषणा केली असतानाच मराठे मुंबईत आले की आपलं अन्नक्षेत्र बंद केलं, यांना आदेश देणारे कोण आहेत? मित्रांनो, ही महत्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचवायची आहे, अतिशय महत्वाची बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यावेळेस मराठा आंदोलन अतिशय मोठ्या स्वरूपात झालंय आणि तेही आपल्या मुंबईमध्ये. मराठे मुंबईत आलेत, मराठ्यांची गैरसोय झाली. आल्यापासून मराठा बांधवांना जेवणाची व्यवस्था नव्हती, धड पाहण्याची व्यवस्था नाही. हे सगळं कोण करत आहे? मित्रांनो, आदेश दिलेत भूषण गगराणी यांनी. भूषण गगराणी हे फडणवीस यांचे खास सचिव होते आणि सध्या ते फडणवीस यांच्या गुड बुक्स यादीमध्ये जाण्यासाठी सगळं करतायत अशी टीका त्यांच्यावरती होते. देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जाणारे भूषण गगराणी हेच सगळं करत आहेत. हे आहेत मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी. महापालिकेला तोंडी आदेश काढून त्यांनी मराठ्यांची अन्नपाणी वीज रोखली. हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिव होते. यांनी मुख्यमंत्री फडणवीसला खुश करायला मराठ्यांचे अन्नपाणी बंद केले अशी ही फेसबुक पोस्ट भैया पाटील यांनी सध्या केली आहे. भैया पाटील पुढे म्हणतायत, त्यांनी मराठ्यांना सर्व प्राथमिक सुविधा पासून वंचित ठेवले आहे. यांना मराठे उपाशी राहिल्याने आनंद झाला आहे. मराठे हाल अपेष्टा सहन करत आहेत, त्यात हा विकृत आनंद घेतोय. इंग्रजांपेक्षा क्रूर वागणं हे बरं नव्हं असंही त्यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलंय. याला वाटतंय मराठ्यांमध्ये कोणी कोणच कोणी रहित राहणार नाही, सगळे गावाला पळतील. त्याच्या अत्याचाराच्या विरोधात लढण्यासाठी महाराष्ट्रात मराठे पुन्हा एकदा तयार झालेत.
मित्रांनो, मराठ्यांची शक्ती आपण याला दाखवूच असं त्यांनी आपल्या पोस्टमधलं पोस्टमध्ये म्हणलंय. त्यामुळे मुंबईमध्ये मराठे कोणालाही घाबरणार नाहीत आणि कुठेही जाणार नाहीत, त्यांनी आपलं महत्वाचं विधान केलंय. त्यामुळे हे नेमके कोणाच्या आदेशावरून सांगत आहेत? सध्या मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाहीत, कोणी नाहीत, फक्त शासन भूषण गगराईवरती आपली भूमिका व्यक्त करते. म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या आधिपत्याखाली मुंबई महापालिका आहे आणि मुंबई महापालिकात असल्याकारणाने देवेंद्र फडणवीस यांना आदेश देत आहेत का असं मराठा बांधव सध्या फेसबुक पोस्टच्या माध्यमातून फडणवीस यांना आपले प्रश्न विचारत आहेत. मराठा बांधवांची झालेली गैरसोय मराठा माणूस कधी विसरणार नाही असं म्हटलंय. जरांगे पाटील यांनी म्हटलंय, कोण आहेत मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी? यांनी फक्त रिटायर झाल्यानंतर त्यांनी भेटावं. महाराष्ट्रात मराठे त्यांना रिटायर झाल्यानंतर सांगतील की मराठे कोण आहेत, मला यांचं नाव लिहून ठेवा असंही त्यांनी म्हटलंय. मराठ्यांचं अन्न, पाणी, शौचालय सगळं बंद करणारे भूषण गगराणी कोण आहेत असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मित्रांनो, खरंच जरांगे पाटील यांच्यावरती संतापले आहेत. यामुळे महाराष्ट्रात सध्या मराठे मराठ्यांचं अन्न पाणी बंद करणारं कोण असा प्रश्न समोर आल्यानंतर मराठ्यांनी फेसबुकच्या माध्यमातून भूषण गगराणी यांचं नाव पुढे आणलंय. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? मुंबईमध्ये मराठे अजून बरेच दिवस थांबणार आहेत, त्यांना अन्न पाण्याची सुविधा मराठे स्वतः करतील या मताशी आपण सहमत आहात का? मराठे कोणालाही घाबरणार नाहीत.